असेल, स्पोर्ट्समधली ॲक्टिव्हिटी असेल, कल्चरल ॲक्टिव्हिटी असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, यामध्ये ज्यावेळेस ते भाग घेतात त्यावेळेस त्यांचा घराकडचा कल थोडा कमी होत चालतो आणि शाळेकडचा कल वाढत असतो. आणि म्हणून हे सर्व मुलं चार हाऊसेसमध्ये विभागले जातात. त्यांची वेगवेगळ्या पद्धतीने कॉम्पिटिशन होते. कॉम्पिटिशन झाल्यानंतर त्यांच्यातलाच एक कॉक हाऊस असा आपण दरवर्षी निवडत असतो. यावर्षी आमचे हे जे शूटिंग करतात ते पठाण सर, हे ऑरेंज हाऊसचे कॉक हाऊस मास्टर झालेले होते. त्यांच्या हाऊसने यावर्षी प्रथम क्रमांक पटकावलेला होता. आणि ती कॉम्पिटिशन खूप खेळीमेळीने घेतली जाते. मुलांमध्ये सुद्धा त्याची जी वातावरण असतं किंवा जे खेळीमेळीची जी स्पर्धा असते ती त्यांच्यामध्ये रुजवली जाते किंवा हरल्यानंतर परत आपल्याला कुठंतरी जिंकायचंय, दुसरी स्पर्धा आपल्याकडे बाकी आहे. आणि त्याच्यातून आपल्या जी शाळेचे संघ असतात, शाळेचे जे अकॅडमिक स्टँडर्ड असतं, शाळेची जी वक्तृत्व स्पर्धा असते ती घेतल्या जाते. आणि त्याचबरोबर <clears throat> मी तुम्हाला आता सांगत होतो कोण बनेगा करोडपती हे जे क्वीज आहे, या क्वीजच्या धर्तीवरती आपण गेल्या दोन वर्षापासून लाईव्ह करतो आपण यूट्यूब चॅनलवरती ते, आणि साधारणतः हजार ते बाराशे पालक आपल्याला.
पट आगाऊ, दहा पट म्हणण्यापेक्षा शंभर पट आगाऊ. इथं जर आला ना पूर्ण शाळा एक तास आता सुद्धा माझ्यासोबत नाही. पण सरांचं ते वळण, शिस्त, शिकवण्याची पद्धत खूप छान आहे. तुम्ही मुलगा टाकल्यानंतर मी जवळजवळ सात ॲडमिशन केले माझ्या मुलानंतर, माझ्या स्वतःच्या बहिणी. आज मी माझा मावस भाऊ घेऊन आलेली ॲडमिशनसाठी आणि त्यांना म्हटलं माझ्या भरोशावर तुम्ही मुलगा टाका. एवढी सुंदर सुंदर म्हणजे एकदम शाळा जर बघितली तर असं वाटतं का आपलं काहीच करू शकत नाही घरी मुलांसाठी, एवढी ही शाळा करते एकदम. म्हणजे आपण आई वडील जेवढे जीव लावत नाही ना तेवढे मुलांना इथं सर लोक जीव लावतात. नॉर्मल एकदम नॉर्मल जरी आपलं टेम्परेचर आलं ना तर सर एक दिवस बघता, दोन दिवस बघता लगेच कॉल करतात का येऊन तुमचा मुलगा घेऊन जा, जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे. म्हणजे आपण कसं करतो, सकाळी नाश्ता दिला दिला नाही दिला चालतं. इथं तसं नाहीये. नाश्ता म्हणजे नाश्ता, जेवण म्हणजे जेवण, वेळेवर सगळं. आपलं कसं आहे शेतकऱ्यांचं किंवा नोकरीवाले जरी असले तरी मुलांकडे आपण एकदम काटकसरीने लक्ष देत नाही. तसं या, या शाळेमध्ये नाही का एकदम मुलांना प्रिन्सिपल सर असो, पठारे सर असो, भुजबळ सर असो, इतर सगळे शिक्षक एकदम बारकाईने मुलांकडे लक्ष देतात. माझ्या मुलाला अं, पाच सहा महिन्यापूर्वी पायाला त्याच्या लागलेलं होतं, खूप लागलेलं होतं पायाला, आणि हाफ पॅन्ट शाळेची, तर त्याच्यातून असं रक्त गळत होतं. तिकडनं ऑफिसमधनं प्रिन्सिपल सर आले, म्हणे बाळा हे काय झालं म्हणे तुझ्या पायाला. प्रिन्सिपल सर बरं का, इतर शिक्षकांचं नाही, मी साधं उदाहरण सांगते, प्रिन्सिपल सर स्वतः, बाळा हे काय झाले तुझ्या पायाला? नाही सर म्हणे इन्फेक्शन झाले म्हणे. लगेच इतर शिक्षकांना तिथं बोलून पोराला लगेच दवाखान्यात तिथून येऊन बँडेज पट्टी सगळं करून, म्हणजे आपण सुद्धा फास्ट निर्णय घेणार नाही एवढं सरांनी स्वतः लक्ष देऊन स्वतः सगळं करून. आणि खाण्यापिण्याची पद्धत एकदम चांगली आहे, एकदम म्हणजे जेवण असं असतं का एकदम घरगुती जेवण, चपात्या वगैरे, भाजी रोज वेगळी भाजी, नॉनव्हेज वगैरे सगळं, दूध बॉर्नव्हिटा सगळं. म्हणजे इथं असं नाहीच आहे काही का जेणेकरून ऍडमिशन न घ्यावं, असं काहीच नाही. मी सांगते ना, माझ्यानंतर मी सात ऍडमिशन केले इथं. माझ्या भरोशावर मुलगा टाका तुम्ही, मी सांगते तसं करा, कारण माझा मुलगा मी जेव्हा आणून टाकला ना तेव्हा आता काय सांगायचं तुम्हाला, एवढा विचित्र परिस्थिती होती, मला वाटतच नव्हता तो सुधरेल म्हणून, पण सरांनी तो दोन महिन्यात सुधरवला. पठारे सरांनी, उज्ज्वल सरांनी, इतर शिक्षकांनी दोन महिन्यात तो सुधरवला. आता काय केलं, माझी स्वतःची सख्खे भाऊ म्हणते, मनीषा ताई हा तुझा मुलगाच नाहीये, हा तुझा मुलगाच नाहीये. मग प्रश्न विचारताना नाही ना डायरेक्ट असे म्हणता, अं, कोणत्या शाळेत आहे, कुठं गेला, असं जर गेला ना तो कोणी जर विचारला ना काय करतो, तुम्हाला काय करायचंय, मी काय करतो, आता काय करतो, how are you, English मध्ये बोलतो, त्या समोरच्या इंग्लिशमध्ये क्वेश्चन विचारले तर इंग्लिशमध्ये उत्तर देतो. आता जर तिकडे जर नेला ना अजिबात करमत नाही, मम्मी सगळी नुसती शाळेची आठवण येते, काय येते असं मुलं काहीतरी आणि म्हणताय ना, काय येते आठवण त्यांना, का इथलं जेवढे जीव लावताय सर त्यांना. मग त्याच्यासाठी मी काय केलं, माझी आम्ही श- साधे शेतकरी, एकदम एकदम लोकल शेतकरी सर, मी माझा दुसरा मुलगा पण इथंच टाकलाय शाळेमध्ये. जे व्हायचं असेल ते होईल, जी आपली आज परिस्थिती ती मुलांची निघाली पाहिजे. शाळेवर एवढा विश्वास आहे ना माझावाला, का मा- माझ्यासारखा तुम्ही पण विश्वास ठेवून मुलं टाका आणि हे करा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमच्या भाषणात बोलल्या की शाळा ही आई वडील आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की शाळा आई पण आहे, जीव लावते, माया लावते.